Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत आणि आपण बनवतोय तांदळाच्या कुरूडया. तर मी हे तांदूळ असं 2 दिवस पाण्यात भिजत घातलेत. 1 किलो तांदूळ घेतलेत मी. कोणते असं ज्याचा मोकळा भात होतो असे तांदूळ घ्यायचे. आता हे स्वच्छ धुवून 2 दिवस पाणी बदलत राहायचं आणि तिसऱ्या दिवशी हे काढून घ्यायचं आणि सुकवून घ्यायचं, गिरणीतून दळून आणायचं आणि मग कुरड्या करायच्या. तर आपण बनवतोय तांदळाच्या कुरड्या. तर तांदूळ सकाळी एकदा संध्याकाळी स्वच्छ धुतले की त्याचा वास मारत नाही. तर आता मी हे तांदूळ 2 दिवस पूर्ण भिजवलेले आहेत, हे बघा. आता आपण ते काढून घेऊन सुकवायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. हे तांदूळ मी असे निथळत ठेवले चाळणीमध्ये स्वच्छ धुवून. आता आपण त्याला पसरवून घ्यायचं एका कॉटनच्या कपड्यावर आणि चांगले वाळवून घ्यायचे. Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत आणि आपण बनवतोय वाळवणातला दुसरा पदार्थ तांदळाच्या कुरड्या. आता हे जुने तांदूळ घेतलेत मी, 2-3 दिवस भिजवून स्वच्छ धुवून गिरणीतून दळून आणले, चाळून घेतले. इथं एक मी पातेलं ठेवलं आहे. आता या पातेल्यात आपण पाणी गरम करायला ठेवूया आणि हे पीठ एका भांड्याने असं मोजून घ्यायचं. याच्यामध्ये चांगलं कालवायचं, मीठ घालायचं आणि मग उकळलेल्या पाण्यात ओतायचं. तर मी हे 2 पातेले, हे 2 जे बाऊल आहेत ते भरून मी त्याच्यात उकळायला टाकणार आहे. आता पीठ किती आहे बघते मी. चला तर आपण बनवूया तांदळाच्या कुरड्या. तर हे एक बाऊल फुल भरून घेतलं मी. आता हा दुसरा घेते. हा दुसरा बाऊल अगदी थोडंसं अर्धी वाटी पाव वाटी पाणी पीठ कमी आहे. आता ह्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि ह्याच बाऊलने त्याच्यामध्ये जितकं बसेल, 2 बाऊल बसतील किंवा 1.5 बाऊल बसतील एवढं पाणी ओतायचं आणि ह्याच्यामध्ये 1.5 बाऊल हे पाणी ओतायचं आहे आपल्याला. हे बघा, 1.5 बाऊल पाणी. आता हे उकळत ठेवायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ते इकडं 1.5 आणि इकडं 1.5, म्हणजे पिठाच्या जवळजवळ दुप्पट पाणी लागेल आपल्याला.
चवीनुसार मीठ घालायचं. पिठातच कालवून घालायचं मीठ. हे बघा, तर आता हे सगळं कालवून घेऊया. आपण ह्या मापाने 2 वाट्या पीठ घेतलं होतं, 2 बाऊल आहे, पण मला पाणी लागलं ह्याच्या दुप्पट, अडीच पट, अडीच बाऊल पाणी लागलं, जवळजवळ अडीच बाऊल. आणि हे बघा, हे पीठ असं कालवून घ्यायचं आहे. आपण जसं इडलीचं करतो ना तसं. जास्त पातळ करायचं नाही, घट्ट करायचं नाही, गाठी होतील मग. आता ह्याच्यामध्ये गाठी होत नाहीत असं केल्यावर. आता पाणी इथं उकळलं आहे आपलं. आता हे चांगलं शिजवून घेऊया पीठ. हे असं थोडं थोडं ओतत ढवळून घ्यायचं असं. एक 10 ते 15 मिनटं लागतात हे पीठ शिजायला. एकदा उकळी आली की मग गॅस बारीक करायचा. हे आत्ता जरी पातळ दिसत असेल तर ते शिजल्यानंतर घट्ट होतं चांगलं. याच्यात आपण 1.5 बाऊल पाणी ठेवलं आहे. म्हणजे मला एकूण पाणी लागलं 2 वाटी पिठासाठी 4.5 बाऊल पाणी लागलं, म्हणजे पिठाच्या जवळजवळ दुप्पट आणि थोडंसं अर्ध. हे पीठ असं शिजत आलेलं आहे. आता ह्याला थोडा वेळ एक 2-3 मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं. गॅस बारीक करायचा. 1-2 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवू. एक 3 मिनिटांनी पीठ शिजत आले का ते बघून घ्यायचं. एका हाताने कॅमेरा आणि एका हाताने पातेलं जमत नाही ते. मी हलवून दाखवते तुम्हाला. असं पीठ शिजत आलं की असं चिकटपणा वाढत जातो त्याचा.
अजून एक 5 मिनटं तरी लागतील शिजायला. आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झालं की पीठ बिघडत नाही. लक्षात ठेवायचं, पिठाच्या दुप्पट पाणी घालायचं. एखादा तांदूळ जर जास्त पाणी शोषून घेत असेल तर थोडंसं शक्यतो गॅस बारीक मीडियमच ठेवायचा, नाहीतर मग पातेलं खाली करपण्याची शक्यता असते. शक्यतो करपत नाही आहे, मीडियम ठेवला तर व्यवस्थित होतं. पीठ चांगलं आता शिजले, तयार झाले. जवळजवळ मला याला 25 मिनटं लागली पीठ शिजायला. आता हे गरम गरम कुरडे घालायचे आपल्याला. हा सोऱ्या घेतला आहे मी आणि शक्यतो हा सोऱ्या घ्यायचा कुरडीला. चकलीला जो आपण घेतो तेव्हा आपण असं इथं पकडावं लागतं त्या सोऱ्याला, त्यामुळे हाताला भाजतं आणि ह्यांना असं पटपट होतात, त्यामुळे शक्यतो असा हा सोऱ्या वापरायचा. ह्याला आम्ही शेवगा पण म्हणतो, सोऱ्या पण म्हणतात, साचा पण म्हणतात. तर हे आपले पीठ आता तयार झाले. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि उन्हात व्यवस्थित वाळू घालायचे. बेडशीटवर मी पॉलिथिन कागद असं अंथरून घेतलेलं आहे आणि आता आपण साचा भरून घेऊया गरम गरम. आणि पीठ लगेच झाकून ठेवायचं, नाहीतर मग गाठी होतात. असं छोट्या छोट्या करायच्या.
कुरड्या चांगल्या पीठ तयार झाले हे अगदी 5 मिनिटात कळतंय बघा. ओल्या कुरड्या अशा उचलल्या गेल्या, तांदळाच्या कुरड्या त्या की म्हणायचं हे एकदम परफेक्ट तयार झाले बघा. अशा उचलल्या गेल्या की हे बघा, हे कुठंही चिटकत नाही किंवा काही एक तुकडा पण चिटकाय नाही याचा. पीठ एकदम परफेक्ट झाले. ते चांगल्याला वाळवायचं. ह्या तयार झाल्या आपल्या कुरड्या. आता जरा तळून बघूया कशा होत्या त्या. तेल गरम झाले, बघूया आता. तयार झाली आपली तांदळाची कुरडी. पांढरे शुभ्र झालेत, मस्त. चवीला पण छान आणि दिसायला पण सुंदर अशा मस्त आपल्या तांदळाच्या कुरड्या तयार झालेत. आणि Ranjana ki Rasoi चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.